समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील कुरोली फाट्यावर साई कॉम्प्लेक्समध्ये अंबवडे येथील इनामदार बंधूंनी सुरू केलेल्या रॉयल ई बाईक या भव्य शोरूमचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या ठिकाणी टूनवाल कंपनीच्या ई बाईक विक्रीसाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती संचालक आकाश इनामदार यांनी दिली आहे. आयुक्त प्रभाकर देशमुख आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे यांच्या हस्ते या शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, अभयदादा जगताप, माजी सभापती संदीप मांडवे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, जितेंद्र दादा पवार, भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, अशोकराव गोडसे, नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, डॉक्टर विवेक देशमुख, विशाल बागल, पृथ्वीराज गोडसे, मकरंद बोडके, अर्जुनराव गोडसे, भरत जाधव, तानाजीराव काटकर, अक्षय थोरवे, ॲडव्होकेट संतोष पवार, मोहनराव बुधे, गिरीश शहा, मानसिंग देशमुख, राहुल पवार, डॉक्टर सचिन पवार, विलासराव नाईक पवार, तानाजी बुधे, सोमनाथ बुधे, विजय शेटे, रवींद्र बुधे आदी उपस्थित होते. युवराज इनामदार, वैभव इनामदार यांनी स्वागत केले. शिवम डोंबे यांनी सूत्रसंचालन केलं. दरम्यान या बाईकसाठी पेट्रोल, लायसन्स, रजिस्ट्रेशन यापैकी कशाचीही गरज नाही. दिवसातून किमान 3 तास चार्जिंग केले की काम खल्लास. या बाईक वापरासाठी प्रति किलोमीटर फक्त 10 पैसे खर्च येणार असून यामध्ये 7 रुपयात 80 किलोमीटरचा प्रवास होणार आहे. ई बाईकच्या माध्यमातून आरामदायी प्रवास करून पेट्रोलच्या वाढत्या किमती विसरून जात वाढत्या प्रदूषणाला बाय बाय करावा, असे आवाहन इनामदार बंधूंनी केले आहे.
नमस्कार, मी आकाश शिवराज इनामदार, रॉयल ई बाईकचा ओनर. वडूजमध्ये आपण प्रथमच रॉयल ई बाईक फुटबॉल कंपनीचे आपण चालू करत आहोत. आपल्याकडे तीन प्रकारचे मॉडेल आहेत, मिनी लिथिनो, लिथिनो प्रो आणि अल्फा प्रो. त्याच्या प्राईस आपल्याकडे फक्त 55,000पासून ते 80,000पर्यंत आहेत. आणि प्रथमच वडूजमध्ये सगळ्यात स्वस्त आपण ई बाईक चालू करत आहोत आणि आपण स्पेअर पार्ट आणि सर्व्हिस हे सगळं प्रकार आपण देणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अवश्य एकदा भेट द्यावी. आणि आपल्याकडे जे ई बाईक आहे ती 70 ते 80 किलोमीटर जाणारी एक आहे आणि 90 ते 100 किलोमीटर जाणारी एक आहे. ती 70 ते 80 किलोमीटर जाणारी आहे, त्याची प्राईस आहे 55,000 रुपये आणि 90 ते 100 किलोमीटर जाणारी आहे, त्याची प्राईस आहे 78,000 रुपये. असे आपल्याकडे टोटल तीन मॉडेल आहेत आणि तिथे ॲक्सेसरीज सुद्धा त्याला येते. बाकी
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.